नमस्कार मित्रांनो, मी Mahendra_Baviskar, एक विज्ञान शिक्षक. आपल्याला माहिती आहे की 3.5 अब्ज वर्षापूर्वी या पृथ्वीवर कोणतंही जीवन अस्तित्वात नव्हतं. त्यानंतर साधी सेंद्रिय आणि असेंद्रिय संयुगे तयार झाली. त्यानंतर आजूबाजूच्या रसायनांचे भक्षण करून काही एकपेशीय जीव समुद्रामध्ये प्रथमतः निर्माण झाले. त्यातूनच पुढे निर्माण झाले गुंतागुंतीचे अनेक पेशीय सजीव, अर्थात बहुपेशीय सजीव. त्यामध्ये आजूबाजूच्या परिस्थितीशी जे सजीव जुळवून घेऊ शकलेत, म्हणजे त्यांच्या पेशींमध्ये क्रमाक्रमाने बदल होत गेलात, ते प्राणी या पृथ्वी तलावर टिकले आणि इतर प्राण्यांचा हळूहळू नाश झाला. हे होत असताना एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गुणसूत्र संक्रमित होत गेले. याला आपण अनुवंशिकता असं म्हणतो. 300 कोटी वर्षांच्या या प्रवासामध्ये ह्या सजीवांच्या शरीरामध्ये क्रमाक्रमाने बदल होत गेले आणि हा बदल म्हणजेच उत्क्रांती होय. आणि याच उत्क्रांतीमधून निर्माण झाल्या सजीवांच्या लाखो प्रकारच्या प्रजाती. या अनेक प्रजाती एका सजीवापासून निर्माण झालेल्या आहेत. हे तपासण्यासाठी आज आपण अभ्यासणार आहोत उत्क्रांतीचे पुरावे. आपला पहिला पुरावा आहे बाह्यरूपीय पुरावे. याचा अर्थ बाहेरच्या रूपापासून मिळणारे पुरावे. मी तुम्हाला काही प्राण्यांचे चित्र दाखवतो. याच्यामध्ये प्राण्यांच्या तोंडाची रचना, डोळ्यांचे स्थान, नाकपुड्या, तसंच कानांची रचना, अंगावरील दाट केस हे काही समान वैशिष्ट्य आपल्याला या प्राण्यांमध्ये आढळतात. वनस्पतीच्या बाबतीत विचार केला तर समोर दिसणाऱ्या या वनस्पतींच्या पानांचा आकार, शिराविन्यास, पर्णदेठ, पानांची रचना इत्यादी समान वैशिष्ट्य आपल्याला आढळतात. म्हणजे या ठिकाणी दिसणारे हे प्राणी त्यांचा गट किंवा या ठिकाणी दिसणाऱ्या ह्या वनस्पती यांचा गट हे एकाच पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत हे या ठिकाणी सिद्ध होतं. मित्रांनो, यानंतर दुसरा पुरावा आहे शरीरशास्त्रीय पुरावे. आता मी तुम्हाला काही चित्र दाखवतो, त्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. याच्यामध्ये मानवाचा हात, बैलाचा पाय, वटवाघळाचा पंख आणि देवमाशाचा पर दिसतो आहे. यात वरवर पाहता कोणतंच साम्य आपल्याला दिसत नाही आणि शिवाय प्रत्येकाचा त्या त्या प्राण्यात असलेला उपयोगही वेगळा आहे, त्यामुळे त्यांच्या रचनेत भिन्नता आहे.
परंतु प्रत्येकाच्या अवयवातील हाडांच्या रचनेत आणि जोडणीत मात्र साम्य दिसतं आहे. हे साम्य त्यांचे पूर्वज समान असावेत याकडे निर्देश करते. म्हणजेच हे प्राणी एकाच पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत हे या ठिकाणी सिद्ध होतं. पुढील पुरावा आहे अवशेषांगे. जसं आपल्याला माहिती आहे की सजीवांमधील काही इंद्रियांचा अथवा अंगांचा उपयोग झाला नाही तर ते इंद्रिय अथवा अंग नाश पावतात किंवा त्यांची वाढ अपूर्ण राहते, अशा यांना अवशेषांग असं म्हणतात. बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेत असताना सजीवामध्ये अचानक नवी ऊती किंवा अचानक एखादं नवी इंद्रिय उत्पन्न होत नाही, तर अस्तित्वात असलेल्याच इंद्रियात क्रमाक्रमाने बदल घडून येतात. बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेत असताना ते इंद्रिय एकतर विकसित होतात किंवा त्या इंद्रियांचा नाश होण्याच्या ते मार्गावर असतात. एखादं निरुपयोगी इंद्रिय नाहीसं होण्यासाठी अर्थात हा हजारो वर्षांचा कालावधी लागतो. या नाहीशा होत जाणाऱ्या इंद्रियांच्या वेगवेगळ्या अवस्था वेगवेगळ्या प्राण्यांच्या शरीरामध्ये दिसून येतात. एखाद्या सजीवामधील असा अवयव त्या सजीवात जरी काही कार्य करत नसला तरी दुसऱ्या सजीवात मात्र तो अवयव कार्य करत असतो. म्हणजेच दुसऱ्या सजीवासाठी ते अवशेषांग नसते. आता उदाहरणार्थ मनुष्याला निरुपयोगी असणारे आंत्रपुच्छ हे रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी एक उपयुक्त आणि कार्यक्षम अवयव आहे. म्हणजे हे आंत्रपुच्छ जसं मानवात आहे तसं ते रवंथ करणाऱ्या प्राण्यांमध्ये पण आहे. म्हणजे हे दोघंजण एकाच पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत हे सिद्ध होतं. त्याचप्रमाणे मानवाला निरुपयोगी असणारे कानांचे स्नायू माकडांमध्ये मात्र कान हलवण्याकरिता उपयुक्त आहेत. म्हणजेच हे स्नायू जसे माकडामध्ये आहेत तसे ते मानवामध्ये पण आहेत. म्हणजेच हे प्राणी एका समान पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत हे सिद्ध होतं. माकडहाड, अक्कलदाढा, अंगावरील केस इत्यादी अवशेषांग हे मानवाच्या शरीरात दिसून येतात आणि ह्या अवशेषांगांचा अभ्यास करीत असताना इतर प्राण्यांशी संबंधी जर आपण बघितलं तर हे प्राणी एका समान पूर्वजापासून उत्क्रांत झाले असावेत असं या ठिकाणी सिद्ध होतं. मित्रांनो, पुढील आणखी एक महत्त्वाचा आपल्याला पुरावा मिळतो आणि तो म्हणजे भ्रूणविज्ञानविषयक पुरावे. आपल्यासमोर दिसणाऱ्या या आकृतीमध्ये मासा, सॅलेमँडर, कासव, कोंबडी, डुक्कर, गाय, ससा, मनुष्य या प्राण्यांचे भ्रूणवाढीचे वेगवेगळे टप्पे दिसतात. यामधील प्राथमिक अवस्थेतील टप्प्यामध्ये तर बऱ्याचशा आकृत्या आपल्याला या ठिकाणी सारख्या दिसत असतील.
अगदी 2 नंबरच्या टप्प्यामध्ये देखील आपल्याला काही रचनेमध्ये बरंचसं साम्य आढळतं. तिसऱ्या टप्प्याचा जरी आपण विचार केला आणि ह्या आकृतींकडे बघितलं तर असं लक्षात येईल की हे सर्व प्राणी एका समान प्रजातीपासून उत्क्रांत झालेले आहेत हे या ठिकाणी सिद्ध होतं. मित्रांनो, सजीवांची उत्क्रांतीविषयक माहिती जाणून घेत असताना आपण उत्क्रांतीचे पुरावे स्पष्ट केलेत. अनुवंशासंदर्भात शास्त्रीय माहितीचे विश्लेषण करून नवीन प्रजाती कशी असू शकते याचं देखील आपण मजेशीर मत मांडू शकतात. आपल्यासाठी एक अभ्यास, जोडणारे दुवे हे उत्क्रांतीचे पुरावे कशा पद्धतीने ठरू शकतात हे नक्की शोधून काढा आपल्या पुस्तकातून. धन्यवाद.